नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी टिफिनसाठी झटपट बनणारी व झणझणीत अशी सुक्या वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. यालाच आपण वाटाण्याची उसळ देखील म्हणतो. चला तर मग वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक मोठी वाटी सुका वाटाणा व्यवस्थित धुवून रात्रभर भिजत ठेवला होता. आता आपण तो वाटाणा एका कुकरमध्ये घालून व्यवस्थित शिजवून घेऊया. या ठिकाणी आपण एक वाटी वाटाणा घेतला होता. त्यासाठी आपण त्याच वाटीच्या साहाय्याने दीड वाटी पाणी त्यात घालून घेऊया. वाटाण्यांमध्ये पाणी घालून झाले की आता आपण त्यामध्ये थोडेसे मीठ व त्याचबरोबर पाव चमचा हळद देखील घालून घेऊया. शिजताना वाटाण्यांमध्ये मीठ घातले की आपले वाटाणे हे अगदी मऊसूत असे शिजतात. आता आपण कुकरचे झाकण व्यवस्थित बंद करून कमी गॅसवर त्या कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊया. चला तर मग तोपर्यंत आपण आपल्या भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक वाटी लांब चिरलेला कांदा घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता. त्याचबरोबर अर्धा वाटी बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहे. या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, पाव इंच आलं, तीन चार हिरव्या मिरच्या व पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी आपण घेतल्या आहे. आता आपले वाटाणे देखील व्यवस्थित शिजून तयार झाले आहे. आता आपण हे वाटण व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊया व त्याचबरोबर पाव वाटी यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे वाटण अगदी व्यवस्थित असे बारीक होऊन तयार आहे. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे व पाव चमचा हिंग घालून घेतला आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. हा कांदा आपण या ठिकाणी सोनेरी रंग येईपर्यंत या तेलात व्यवस्थित परतून घेऊया. आता आपला कांदा या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊया. कांदा व टोमॅटो हे आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले कांदा व टोमॅटो या तेलात व्यवस्थित असे परतून झाले की आता आपण त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून घेऊया.
हे वाटण देखील आपल्याला या कांदा व टोमॅटो सोबत अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये काही मसाले देखील घालून घेऊया. तर या ठिकाणी आपण एक मोठा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. त्याचबरोबर आता आपण अर्धा चमचा लाल तिखट व पाव चमचा हळद घालून घेऊया. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. मसाले हे आपल्या पॅनला चिटकायला लागतात, त्यामुळे आता आपण त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यांना व्यवस्थित असे तेल सुटलेले आहे. आता आपण त्यामध्ये शिजून घेतलेले वटाणे घालून घेऊया. आपले वटाणे देखील अगदी मऊ शिजलेले आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ हे आपल्याला थोडे कमी घालायचे आहे, कारण आपण वटाणे शिजवताना त्यामध्ये मीठ घातलेले होते, त्यामुळे मीठ हे आपण आपल्या चवीनुसारच यामध्ये घालून घेऊया. आता त्यावर एक झाकण ठेवून व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपली ही भाजी अगदी व्यवस्थित मऊ अशी शिजून तयार झालेली आहे व दिसायलाही अगदी टेस्टी व झणझणीत अशी दिसते आहे. आता आपण तिला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी झटपट बनणारी व झणझणीत अशी वाटाण्याची सुकी भाजी किंवा आपण त्याला वाटाण्याची उसळ म्हणतो, अगदी व्यवस्थित अशी शिजून तयार आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर देखील करा. Bye, thank you.